आजची पत्रकार परिषद ही आजच्या कॅबिनेटमध्ये जे दोन महत्त्वाचे निर्णय झाले, जे माझ्या दोन्ही विभागाशी संबंधित आहेत, त्याच्यासाठी आजची महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. आपल्याला सगळ्यांना ज्ञात असेल की आपण मराठी भाषेबद्दल बोलतो, मराठी भाषेबद्दल आपले विचार मांडतो. काही लोक मराठी भाषेचं राजकारण करतात, तो आपण बाजूला ठेवू विषय. पण महायुतीचं सरकार मराठी भाषेसाठी नक्की काय करतं, मराठी भाषेसाठी नक्की काय करतं, यासाठी आजचा कॅबिनेटचा निर्णय हा अतिशय महत्त्वाचा आहे. कॅबिनेटचा निर्णय म्हणण्यापेक्षा कॅबिनेटमध्ये झालेला एक कार्यक्रम हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि विशेषतः मराठी माणसाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटेल अशा पद्धतीचा निर्णय घेतलाय. लंडनमध्ये ज्यावेळी महात्मा गांधी दुसऱ्यांदा टेबल कॉन्फरन्ससाठी गेले आपल्या स्वातंत्र्याच्या वाटाघाटीसाठी, तरी त्यांच्याबरोबर त्यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर NC Kelkar नावाची व्यक्ती होते, गृहस्थ होते. त्यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रामध्ये लंडनमध्ये महाराष्ट्र मंडळ हे त्या ठिकाणी स्थापन केलं. आणि आज मला सांगताना मनापासून आनंद आहे की त्या ठिकाणी महाराष्ट्र मंडळ जी इमारत वापरत होती त्याचा ऑक्शन झाला, त्याचा लिलाव झाला आणि महाराष्ट्र शासनाच्या मराठी विभागानं 5 कोटी रुपये लंडनच्या महाराष्ट्र मंडळाला द्यायचा निर्णय घेतला आणि तो लिलाव जो आहे हा मराठी भवनासाठी आम्ही 5 कोटी रुपये देऊन तो लिलाव आम्ही महाराष्ट्र शासनाने घेतला. आता महाराष्ट्र शासनाचं मराठी भाषा आणि तिथलं बृहन मराठी मंडळ असं आम्ही आता एक MOU करणार आहोत आणि MOUच्या माध्यमातून ही इमारत ही जगात मराठी भाषिकांना त्यांचे एक सेंटर म्हणून उभी राहिली पाहिजे, यासाठी छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक मराठी भाषा केंद्र हे लंडनमध्ये करण्याचा निर्णय आज महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं की मराठी भाषेवर आपण बोलतो, मराठी भाषेवर आपण चर्चा करतो, मराठी भाषा कशा पद्धतीनं मोठी व्हावी याच्यावर फार मोठी चर्चा करतो. चर्चेच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनानं, महायुतीच्या सरकारनं हा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे आणि ती जागा ताब्यात घेण्याचा कार्यक्रम देखील 1-2 महिन्यामध्ये लंडनला आम्ही करणार आहोत. त्या कार्यक्रमाला देखील महाराष्ट्रातली मराठी माणसं जी आहेत ही हजारो त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत. आणि ज्याचा उल्लेख मी केला की छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक मराठी भाषा केंद्र हे जगाचं मराठी भाषेचं केंद्रस्थान हे लंडनमध्ये तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. आणि या सेंटरमधनं तिथं आम्ही काही आउटसोर्सेसवर मराठी भाषेअंतर्गत काही लोक ठेवू, जगाचा संपर्क मराठी माणसाचा त्या सेंटरला कसं होईल यासाठी यंत्रणा आपण तयार करू. परंतु असं तयार करणारं म्हणजे एखाद्या राज्याच्या भाषेचं वैश्विक भाषा केंद्र जगाच्या कुठच्या तरी देशामध्ये तयार करणारं महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद आहे. बरं, हे करत असताना ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळीपासून ही प्रक्रिया सुरू झाली. त्याच्यामध्ये विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील पुढाकार घेतला. अर्थमंत्री अजितदादांनी तात्काळ या 5 कोटी रुपयाला मंजुरी दिली. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारमधल्या तिन्ही नेत्यांनी मराठी भाषेच्या निमित्तानं करून दाखवलं की आम्हाला ही मराठी भाषा साता समुद्रापलीकडे न्यायची आहे आणि देशात स्वतःची मातृभाषा साता समुद्रापलीकडे नेणारं पहिलं सरकार म्हणून आज महायुतीच्या सरकारची इतिहासामध्ये नोंद झाली. आता इथं आम्ही काय करणार आहोत, तर माझ्यापेक्षा वैभवजी आपल्याला चांगलं सांगतील की या परिसरामध्ये 1 लाख मराठी बांधव आहेत. या मराठी बांधवांच्या मुलांना मराठी चांगलं शिकता आलं पाहिजे, त्यांच्या मित्रमंडळींना तिथल्या मराठी चांगलं शिकता आलं पाहिजे, म्हणून आम्ही एक अभ्यासक्रम तयार करतोय, करिक्युलम तयार करतोय आणि त्याचं ट्रेनिंग सेंटर देखील त्या इमारतीमध्ये आम्ही सुरू करतोय. आणि म्हणून आपल्याला आठवत असेल की मी असं सांगितलं होतं की मराठी भाषा जर बोलता आली नाही तर त्याच्या कानाखाली मारणं हे त्याचं उत्तर नाही, तर त्या मराठी माणसाला जर मराठी येत नसेल तर ते मराठी शिकवणं ही आमची जबाबदारी आहे. जसं लंडनला हा मी उपक्रम राबवतोय तसाच महाराष्ट्रामध्ये ॲप तयार करून, मग ऑनलाईन असेल किंवा क्लासेस घेऊन असेल, मराठी भाषेअंतर्गत ज्यांना मराठी बोलता येत नाही त्यांना देखील मराठी बोलण्याचा अधिकार आहे आणि त्यांना ते शिकवलं पाहिजे. हा उपक्रम आपण महाराष्ट्र सरकारच्या मराठी भाषेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये देखील सुरू करतोय. याच्यामध्ये पुढचं उद्दिष्ट काय आहे, तर हे केंद्र सुरू झाल्यानंतर केम्ब्रिज युनिव्हर्सिटी असेल, हार्वर्ड युनिव्हर्सिटी असेल, यांच्याशी संपर्क साधून यांचा सल्ला घेऊन यांचं मार्गदर्शन घेऊन हे युनिट जे आहे ते आहे त्याच्यापेक्षा मजबूत बनवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि विशेषतः केळकर साहेबांनी हे स्थापन केलं, पण आताची देखील तिथली मंडळी आहेत, त्याच्यामध्ये वैभव काणके आहेत, सुशील गायकवाड आहेत, आमचे वृषाल काणके आहेत, डॉक्टर काणेगावकर साहेब आहेत. ही मंडळी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि जतनासाठी फार मोठं काम लंडनमध्ये करतात.
आणि मग भविष्यामध्ये पुढच्या 1 वर्षामध्ये, 2 वर्षानंतर विश्व मराठी संमेलन हे मराठीचं या परिसरामध्ये घेता येईल का, हा देखील विचार भविष्यामध्ये आम्ही सरकार म्हणून करणार आहोत. परंतु आज महत्त्वाची गोष्ट आहे की नुसती मराठी भाषा आणि मराठी भाषेवरचं राजकारण याच्या पलीकडे महाराष्ट्र शासन विचार करतं हे आम्ही दाखवून दिलंय. मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी आपण शैक्षणिक शिष्यवृत्तीची व्यवस्था करणार आहोत. व्यापार असेल, पर्यटन असेल, कला संस्कृती असेल, कौशल्य आदान प्रदान असेल, हे देखील उपक्रम या इमारतीमध्ये आपण सुरू करणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कारण उद्योग विभाग देखील माझ्याकडे आहे, तर उद्योग विभागाच्या मार्फत मराठी लोकांसाठी अन्य काही उपक्रम त्या ठिकाणी सुरू करता येतील का? NRM सारखी पॉलिसी जी आम्ही अंमलात आणतोय त्याचं मार्गदर्शन ह्या केंद्रातनं जगभरातल्या मराठी माणसांना होईल का, यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि ही इमारत कशी आहे हे जर आपल्याला बघायची असेल तर ही इमारत जी मराठी भवन किंवा छत्रपती शिवाजी महाराज मराठी भाषा केंद्र, वैश्विक मराठी भाषा केंद्र ज्या इमारतीमध्ये होणार आहे, ती इमारत ही आता महाराष्ट्र शासनानं निधी वर्ग केल्यामुळे आपल्या ताब्यात येणार आहे.